राजाभाऊ परांजपे हे बहुआयामी व्यक्तिमत्व होतं. त्यांचे अनेक चित्रपट हे बघणाऱ्यांचे जीवन बदलून टाकतात. अशा व्यक्तीच्या नावाचा पुरस्कार मला मिळाला हे माझं भाग्य आहे. प्रसिद्ध अभिनेते विक्रम गोखले यांनी पुण्यात राजा प्रतिष्ठानच्या वतीने यावर्षीचा जीवनगौरव पुरस्कार स्वीकारताना केली. विक्रम गोखले यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला.
राजाभाऊ परांजपे हे बहुआयामी असं व्यक्तिमत्व होतं. त्यांचे अनेक चित्रपट हे बघणाऱ्यांचे जीवन बदलून टाकतात. अशा व्यक्तींच्या नावाचा पुरस्कार मला मिळाला हे माझं भाग्य आहे, अशा भावना प्रसिद्ध अभिनेते विक्रम गोखले यांनी व्यक्त केल्या आहेत. पुण्यात राजा प्रतिष्ठानच्या वतीने यावर्षीचा जीवनगौरव पुरस्कार विक्रम गोखले यांना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते देण्यात आला. सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ, मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप होते.
ढेकूण असलेल्या थिएटरमध्ये 5 आण्यात बघत होतो आणि ते ढेकूण चावतात हे कधी विसरून जायचं आम्ही हेही आम्हाला कळत नव्हतं. आत्ता विक्रम गोखले आणि सौभाग्यवती गोखलेनी सांगितलं की सिद्धेश्वरमध्ये ढेकूण असतात आणि ते चावतात, म्हणून मला आठवण आली ढेकणाची.
वयाच्या 8व्या वर्षी मी राजाभाऊंच्या एका चित्रपटात बालकलाकाराची भूमिका केली होती, पण त्याचा मला जास्त सहवास लाभला नाही. पण त्यांचे अनेक चित्रपट मी बघितले, यातून मला काम करण्याची उर्मी मिळाली. जगाच्या पाठीवर, लाखाची गोष्ट अशा चित्रपटातून जीवनाकडे बघण्याची वेगळी दिशा मिळाली आणि अशा व्यक्तीच्या नावाचा पुरस्कार मला मिळतोय हा इतर पुरस्कारांपेक्षा वेगळा सन्मान आहे, याचा मी स्वीकार करतोय, असं गोखले यावेळी म्हणाले.
राजाभाऊंच्याबद्दल मी काय बोलू? वयवर्षे 7 किंवा 8 असताना मी राजाभाऊंच्या दिग्दर्शनाखाली काम केलेलं आहे त्यांच्याबरोबर. त्या चित्रपटाचं नाव माझ्या माहितीप्रमाणे पसंत आहे मुलगी असं होतं. राजाभाऊ गोसावी होते आणि रेखाताई कामत या नायक नायिका असे दोघं जण होते असं मला आठवतंय. माई भेट असे दोन चित्रपट मी राजाभाऊंच्या दिग्दर्शनाखाली त्या काळी केले. सुमारे 62 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. आणि मला त्यावेळेचे क्षण खूप आठवत आहेत. वेळ आपल्याकडे फार कमी आहे, पण त्या बारीक सारीक गोष्टी फार महत्त्वाच्या होत्या. जसं एकच गोष्ट सांगतो, एकदा बाबूजी म्हणजे सुधीर फडके, गदिमा आणि राजाभाऊ असे तिघंजण शंकरशेठ रोडला जो नवयुग नावाचा, सॉरी डेक्कन स्टुडिओ म्हणून पूर्वी होता, त्या स्टुडिओमध्ये नंतर आता काही 15, 20, 25, 30 वर्षापूर्वी एक ती
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.